केला का रे भाऊ व्हिडिओ चालू?
हा.
भाऊ वावर वाढायचं चालू आहे, 2-2.5 एकर. आता गंमत अशी, सोम दादा आपलं निम्म पण नाही झालं अजून आहे ना? का झालं?
नाही नाही, अजून नाही आलं.
अजून निम्म नाही झालं. मोठे मोठे गार केले गंमत मध्ये, असं सिस्टम चालू आहे. जगदीश फॅब्रिकेशन, जगदीश भाऊकडे तुम्ही वेल्डिंगचे रिलेटेड कुठलंही काम करू शकता. हे बघा. हॅलो एव्हरीवन, नमस्कार सर्वांना. तर बघा, आज आपला मराठी व्लॉग आहे, संपूर्ण व्लॉग मराठीत आहे. <clears throat> आता तुम्हाला सर्वांना माहिती की कांद्याचा सीझन चालू झालेला आहे, तर सगळीकडे लोकांची कांदे लागायची गडबड आहे. तर मग आपण पण शेतकरी आणि वैजापूर तालुक्यातले शेतकरी म्हणल्यावर कांदा लावणार नाही असं होणारच नाही. आपल्याला पण कांदा लावायचा आहे. तर त्यासाठी सगळं वावर वगैरे शेत तयार पाहिजे. तर आपण सगळं तयार केलेलं आहे, भरपूर मेहनत घेतलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, काल रोटावेटरचे सारे पाडून दांड वगैरे पाडलेले. दांड पाडणं तर तुम्हाला माहिती, ते यंत्र आपल्याकडे जे त्याच्याने घरचे दांड पाडले. तर आपल्याला वावर बांधायचं आहे कांद्यासाठी, तर त्याच्यासाठी काही म्हणजे असं लेबर पाहिजे. तर आपण आपले मित्र आणि आपण आपलं घरचं वावर जे आहे ते बांधणार आहे. तर मी आता त्यांना आणायला जाणार आहे. तर आता आंघोळ वगैरे करून घेतो, मग त्यांना आणायला जातो. व्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा, ओके. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करा, ओके. परत एकदा सांगतो, व्लॉग शेवटपर्यंत बघा, ओके. चला तर आता आपली आंघोळ वगैरे झालेली आहे, आपण आता आपल्या केसांना आकार देऊ. आता दुसऱ्या कांगव्याने, हा आपला पर्सनल कांगवा. भाई आत्ता पण गाडीवर बसू राहिलो आहे बा, गाडीवर बसलो. आता त्या पोरांना घ्यायला चाललो. माझ्यापेक्षा पण ते जास्त फोन करू राहिले, कारण कालचा दिवस आमचा मिस झाला काही कारणास्तव. तर आज सकाळी सकाळी लागायचा प्लॅन होता कामाला. आता 9 वाजून 8 मिनटं होऊ राहिले आणि आज कमीत कमी 8ला तरी जायला पाहिजे होतं आम्ही, बरोबर आहे. त्या पोरं मला बोलू राहिले ते आणि कधी येतो, माझ्या चाटावर चाटा चालल्या. आता आंघोळ पिंघोळ झाली, चला डायरेक्ट घ्यायला जाऊ त्यांना, ओके. व्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा, इंटरेस्टिंग व्लॉग आहे.
आपले अशा प्रकारचे काही रस्ते, कुठं चांगला कुठं खराब. मग आप्पा काय चाललं?
काय नाही, चाललो दर्शनाला.
बर भाई, आता त्यांच्या गल्लीला लागलेलो आहे, त्या दोघायला घेऊन येतो. उनके मोहल्ले में आ गए देखो, अब जा रहे. इथे आलं त्यांचं घर. अरे डॉगी डॉन, डॉगी ब्रदर्स, आरामात लाईफ आहे भाई याची. भाई साहेब मजा आहे. म्हणजे एका पावडीची गरज होती, तर ती पावडी आणायला तर वावर ओढायला एक पावडी कमी पडत होती चौघा जणांमध्ये. आता एक पावडी आणायला आलो एका ठिकाणी, त्या माणसाची पावडी एरीवर आहे, म्हणजे आपल्या जवळची माणसं आहे ते. तर ती पावडी जी ती आता एरीवर आहे, तेव्हा तिथं येर तिथं जायचं आहे. मग कपाशीच्या एरीवर पावडी आता ही घ्यायची. शाळेला पक्षी उडाली. चला आपण घेतली आपली पावडी, आता निघलो घराच्या दिशेने. हे बघा मित्रांनो, आपलं सोमदादा किती झालं असं वाढायचं? सोमदादा
आपलं जवळपास झालं 15 एक गुंठे आलेले.
15 एक गुंठे झालेलं आहे. सकाळी किती वाजता आलो होतो आपण?
आपण 9ला आलो होतो.
9:30ला. बांध्याकडे कॅमेरा फिरवा. 9:30ला, 9:30. आता किती वाजले?
फोन नाही.
फोन, हा तुझा फोन चार्जिंगला आहे नाही का? फोन चार्जिंगला आहे. आता तो फोन कॅमेरामॅनकडे आहे. बाकी काय नाही, आता भुका लागलाय मला, किती कावाची भूक लागेल. जाऊ आता, चाललो घरी जेवायला, डबे बिबे घ्या निघा. चला मग आता ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा. तर चला मित्रांनो, आज आपल्या कामाचा दुसरा दिवस आहे. आपल्या घरचं वावर कांद्यासाठी तयार करण्याचं काम चालू आहे. तर जे काय आपलं लेबर वगैरे आहे, मित्र कंपनी, तर त्याच्यामधला आज एक नाही येणार आहे एक मुलगा. तर तो एक जण येण्यामुळे आम्ही दोघं तिघंच काम करणार आहे आज. बघा आंघोळ वगैरे झाली सकाळची, आता वाजते 8:45. तर आता निघतोय ते एका मित्राला घ्यायला. चला त्याला घेऊन येऊ, कामाचा दुसरा दिवस आहे. तर आपण रेडी होऊन चाललेलो आहे.
काल काम केलं पण काल जास्त काय काम झालेलं नाही आहे. आज जेवढं होईल तेवढं. आज संक्रांतीचं काहीतरी कर का काहीतरी बोलतात ते आज. मित्रांनो बघू शकता आपण चाललेलो आहे. गाना भाई काय गडबड आहे? बरं सोम भाऊ, तुम्हाला काय वाटतं आज आपल्याकडून किती वावर ओढणं होऊन जाईल?
आज अजून निम्म होऊन जाईल. काल हा, काल निम्म केलं, आज निम्म होईल.
होऊन जाईल का? काय विषय नाही. सोम भाऊ बोलले त्याच्यात काय वाद होऊ शकत नाही, त्याच्यात बदल काहीच नाही. त्यांचा शब्द म्हणजे डायरेक्ट ब्रह्मदेवाचा शब्द डायरेक्ट आहे ना सोम भाऊ, यात काय विषय नाही. चला मग आता मोठे ते म्हणते मोठे मोठे गार केले गंमत मध्ये.
मोठे मोठे गार केले का
चला केला का रे भाऊ व्हिडिओ चालू?
हा.
भाऊ वावर वाढायचं चालू आहे 2-2.5 एकर. आता गंमत अशी सोम दादा आपलं निम्म पण नाही झालं अजून आहे ना का झालं?
नाही नाही, अजून नाही आलं.
अजून निम्म नाही झालं, चालू आहे, बाकी काही नाही. एकदा पूर्ण वावर असं बिंगवून दाखवा, ह्यो जो रोड आहे इकडे एकदा इकडे दाखवा. या पा इकडलं खांद्यापासून आपलं वावर आहे जे दिसतं पुरं. आता कॅमेरामॅन असं पुरं वावर बिंगवा असं दाखवा, वावर जेवढं बांधायचं चालू आहे तेवढं. मोठे मोठे गार केले गंमत मध्ये, असं सिस्टम चालू आहे आता. बे एक बे बे दोन चार असं काम चालू आहे आता, दम्मा दम्मान वजे वजे. मग काय करते शेतकरी, शेतकऱ्याच्या वाट्याला तर कष्ट आलेच. तर आपण परत आपल्या मित्रांना आणायला चाललो, जे की काम थोडं थोडं करू राहिलं. म्हणजे उन्हाच्या नंतर तुम्हाला पण माहिती आहे, काम होत नाही. <clears throat> आज थोडंसं वातावरण पण म्हणजे आभाळ आहे, आभाळ म्हणण्यापेक्षा बोगस वातावरण जे की पिकाला पण घातक आहे असं. तर बघा आंघोळ बिंघोळ केली झोपेतून जस्ट उठल्यानंतर. आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला व तुमच्या परिवाराला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. तर मग आज मकर संक्रांती आहे 14 जानेवारी 2026. तर आज खूप जण पतंग उडवतील, बालपणी आम्ही पण उडवला. आता काय म्हणजे पतंग वगैरे नाही उडवत, तर आता काय काम आहे, काम करायचं असं वगैरे वगैरे. प्रत्येकाच्या <clears throat> लाईफमध्ये एक वेगवेगळे रूल येत चालतात, तसंच आपलं काहीच आहे, बरोबर ना. परत एकदा तुम्हाला व तुमच्या परिवाराला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
मित्रांनो,
आपण वावरात आलेलो आहे आपल्या, संक्रांतीच्या दिवशी काम करतोय. आता बरेचसे जण पतंग उडवती नाही बघा, पावडी <clears throat> कामाची अजिबात इच्छा नाही. संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवायचं सोडून आणखीन आम्ही जेवण करून आलो. जेवण केल्यामुळं कामाला आणखीन जीवार आलेलं आहे. जेवण करून आल्यामुळं कामाला खूप असं जीवार आलेलं आहे. चला आता काम करू, काय अडचण नाही. पोरं बाकीची पतंग उडवतील, इच्छा पण नाही पतंग उडवायची, तशी जाऊ मरू द्या. चला लागू कामाला. ही आपली पावडी आणि माती ओढा. मित्रांनो काम चालूच होतं, त्यात सकाळपासून असं नाट लागल्यासारखं झालं. त्यात आपल्या मित्राकडून पावडी तुटली. हे पा, ही पावडी इथून डायरेक्ट उखडलेली, हे बघू शकता. हिला आता वेल्डिंग करून आणायचं. मित्राकडून पावडी तुटली, आता मित्राच्या दुकानावर जायचं, तिथून हिला वेल्डिंग करून आणायचं आणि मग परत आपलं काम चालू. तसं बाकीच्या एक एक्स्ट्रा पावडी पण तेवढी काही क्वालिटी नाही, लाकडी दांडा आहे तिचा. चला जगदीश फॅब्रिकेशन, जो की नंबर दिसत असेल. जगदीश भाऊकडे तुम्ही वेल्डिंगचे रिलेटेड कुठलंही काम करू शकता. हे बघा, आपली पावडी तुटली होती, तर लगेच जगदीश भाऊकडे आलो. जगदीश भाऊ आता करून देऊ राहिले. तर हे बघू शकता मित्रांनो, आपण पावडीला वेल्डिंग करून आणलेली, पावडी रिपेअर करून आणलेली. तर आपलं काम चालू आहे. तोपर्यंत आपले मेंबर पण बसलेले होते, पाणी बिणी पित होते, कारण ऊन ऊन आहे ना. चला लागू मग आता कामाला.